आपण gavthi kombda बघतोय. हा बघा, कितना किलो है देख जरा. वजन आहे अकराशे साठ gavthi kombda. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो mango kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण मावरा या धाब्याला भेट दिलेली आहे आणि त्याच्याकडे आपल्याला gavthi kombda, पापलेट, कोलंबी आणि मटणाचे प्रकार, wajadi, mutton, mutton सुक्का हे टेस्ट करायचं आहे. तर बघूया तर त्याची टेस्ट कशी आहे ती. हे बघा, हा जो रोड जातो तो गांधारी ब्रिजला जातो आणि हे कोलवली गाव आहे आणि असा इथे मावरा dhaba फॅमिली डायनिंग. तर आता आपण त्यांच्याकडे जाऊन टेस्ट करूया फूड कसं आहे ते. I love मावरा. आणि दोन सेक्शन आहेत, एक पुरुषांसाठी आहे आणि असं एक फॅमिली सेक्शन आहे. तर आपण इकडे बसणार आहोत. मस्त जागा आहे, पार्किंग चांगली आहे, प्लस टेबल खूप आहेत. तर बघू आपण. हे बघा, हा हंडी आहे, त्याला दोन शिट्या मारून घेतलेल्या आहेत कारण की gavthi kombda आहे म्हणून. आणि याचा आपण ग्रीन लपेटा बनवतोय. तर आपले सोबत कुक आहेत
गणेश पाटील.
गणेश गणेश पाटील.
पाटील.
म्हणजे आगरी पद्धतीचं जेवण तू बनवून दाखवणार आम्हाला, बरोबर ना? तर आपण हे बघा, आता हा green lapeta बनणार आहे. हा आता आपण जो दुसरा आपण हंडी बनवणार आहे, chicken handi. तर gavthi kombda होता म्हणून आपण त्याला कुकर मारून घेतलेला आहे. आणि हे बघा त्याचा मस्त कसा कट निघालाय, भारीवाला. हा बघा, मस्त लपेटा बनणार. हा बघा, मस्त लपेटा बनणार आहे, green lapeta. हा बघा आपला लपेटा ग्रीन मध्ये. prawns koliwada बनवतोय. क्या जाएगा, कॉर्नफ्लावर जाएगा?
हे बघा, prawns koliwada, prawns koliwada. तर त्याच्यामध्ये आम्ही एक्स्ट्रा लसूण टाकायला सांगितलंय की जसं chana koliwada ऑर्डर देतात तसं prawns koliwada. आपण हंडीला चालू केलेलं आहे जी हे बघा chicken handi,
त्यामध्ये आले गरम मसाले,
गरम मसाला, धना powder, kitchen king,
kitchen king, chicken masala,
chicken masala आणि
हा आपला घरगुती गावठी मसाला.
घरगुती आगरी मसाला. तर आता आपली हंडी दहा मिनिटात होईल रेडी.
हा.
दहा मिनिटानंतर आपण हंडी बघूया. आता त्याच्यामध्ये आपण tandoori मसाला लावतोय. याच्या अगोदर आपण पापलेटला अद्रक लसूण अद्रक लसूण लगायचा ना, लिंबू आणि लिंबू लावलेला. हा चांगला मसाल्यात लावून हा बघा असा मसाल्यात लागलाय. आता तंदूरला लावायचा, असा तंदूरमध्ये लागतोय. दहा मिनिटं जाणार त्याला बनायला. या बघा आपल्या सर्व ऑर्डर आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतोय. पहिलं हे wajadi आहे, हे बघा wajadi प्लेट एकदम मस्त आगरी पद्धतीची बनवलेली आहे. त्याच्यानंतर हा जो बाजूला आहे तो green lapeta आहे चिकनचा, गावठी कोंबड्याचा. त्याच्यानंतर आपल्या बाजूला आहे पाया. तर इथे मी पाया सूप नाही सांगितलं, तर paya masala आहे. त्यानंतर इथे tandoori पॉपरेट आणि बाजूला आपण एक गावठी हंडी सांगितलेली गावठी कोंबड्याची, बघा. आणि हे बघा prawns koliwada. तर आता आपण टेस्ट करू. स्टार्ट आपण पाया पीस सोबत करतोय. हे बघा हम्म. पाया पहिले म्हणजे चांगला शिजला आहे. मी ते पाया मसाल्याची ऑर्डर दिलेली आहे. दरवेळेला मी पाया सूपची ऑर्डर देतो. पूर्ण ग्रेव्हीमध्ये पायाचा अर्क उतरला, त्यामुळे टेस्ट मस्त. दुसरं आपण टेस्ट करतोय wajadi. हे आपण दोन मटणाचे प्रकार आहेत ते टेस्ट केले. हे बघा असे. हम्म. धाब्यांवर wajadi ही बेस्टच भेटते आणि हा dhaba आहे तो आगरी कोळी पद्धतीचं जेवण बनवतो, त्यामुळे चव अप्रतिम आहे. आपण जी wajadi खातोय बघा. हम्म. भारी. तर आपण खातोय हे बघा prawns koliwada. हम्म. फ्रेश प्रॉन्स आहेत खायला. prawns koliwada एकदम ड्राय आणि एकदम टेस्टी आणि प्लेट पूर्ण भरून आली. त्यामध्ये त्याच्यात चौदा ते पंधरा पीस आहेत. हे बघा पापलेट फ्राय आहे, तो आपण तंदूर पापलेट आहे, मी चुकून पापलेट फ्राय बोललो. आणि हम्म, मस्त फ्रेश आहे, पण tandoori मध्ये एकदम चांगली टेस्ट आली आहे त्याला. आता आपला आयटम आहे हे बघा लपेट्यामध्ये chicken, एकदम मस्त आगरी पद्धतीचं आणि त्यामध्ये एक्स्ट्रा कायच नाही टाकलंय, फक्त त्यांनी हळद मिक्स केलेली आहे.
हम्म. हिरव्या मसाल्यामध्ये एकदम भारी आहे. अख्खे गरम मसाल्याचा टेस्ट येते त्याच्यामध्ये, मस्त. ही बघा आपली गावठी हंडी आहे. आता आपल्याला ती टेस्ट करायची आहे. एकदम मस्त आगरी पद्धतीने बनवलेली आहे. हे बघा, तर आपण ते राईस सोबत टेस्ट करूया. आपण भात घेऊया आणि भातावर आपल्याला हे बघा ग्रेव्ही घ्यायची आहे. ॲक्च्युली हंडी ही भातासोबतच खाल्ली पाहिजे. हम्म. मेन म्हणजे gavthi kombda मस्त शिजलाय, त्यामुळे तर मित्रांनो मावरा धाब्यावरचं जेवण अप्रतिम आहे. प्लस इकडची साफसफाई खूप चांगली आहे धाब्यावरची, किचन खूप साफसुथरं आणि क्लिअर आहे. त्यात परत आम्ही जे जेवण मागवलं त्यामध्ये हंडी होती, लपेटा होता, प्रॉन्स होती, पाया होती, wajadi होती. तर त्याची टेस्ट आगरी पद्धतीची अप्रतिम टेस्ट आहे. तर तुम्हाला इकडे फॅमिलीला घेऊन एकदा व्हिजिट द्यायला हवी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.